मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Republican Party of इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांचे नातू आणि युवा नेते दीपक नाना लोंढे यांचे चिरंजीव पराग आणि भूषण लोंढे यांचे चिरंजीव युग यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सांगता आणि चिरंजीव पराग व चिरंजीव युग यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुप्रसिद्ध गायिका मंजुषा शिंदे आणि जितू देवरे यांच्या गीत गायनाचा कार्यक्रमही संपन्न झाला. यावेळी जादूचे प्रयोगही सादर करण्यात आले.
सब्ब मङ्गलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. आयु आरोग्य संपत्ती सग संपत्ती मेवंच ततो निब्बाण संपत्ती इमिनाते समिज्जतु.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी चिरंजीव पराग आणि चिरंजीव युग यांना शुभेच्छा दिल्या.
या प्रसंगी शिवसेनेचे महानगर प्रमुख व माजी नगरसेवक विलासअण्णा शिंदे, ज्येष्ठ माजी नगरसेवक शशिकांत जाधव, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक श्री करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते श्री धीरज शेळके, संजय गायकर, संजय राऊत, प्रेम दशरथ पाटील, जी एस सावळे नाना, प्रवीण नागरे, जीवन रायते, नारायण बापू जाधव, भगवान काकड, संजय जाधव, सौ गीताताई जाधव, नरेश सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, यशवंत पवार, राजू पाटील, अझहर शेख, मनोज जगताप, परशुराम साठे, साईनाथ निकम, संजय तुपलोंडे, कुमारी मायाताई काळे व मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत श्री दीपक नाना लोंढे, श्री भूषण लोंढे, सौ दीक्षाताई लोंढे, सौ स्नेहा लोंढे यांनी केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.